मित्रांनो, मी विपुल चौधरी आज पुन्हा एका व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण मेसेज द्यायचा आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण व्हिडिओच्या माध्यमातून म्हणा किंवा वेबिनारच्या माध्यमातून म्हणा, बऱ्याचशा शेतकऱ्यांना मेसेज देण्याचं एक चांगलं काम करतो. परंतु आज सुद्धा आपण एक प्रत्यक्ष या बागेवरती आहे का, इथली जमीन जर आज आपण पाहिली, पूर्णतः भारीची ही जमीन आहे. कमीत कमी असं म्हणा की 10 ते 12 फुटापर्यंत इथं पूर्णतः काळीची जमीन आहे. परंतु आपण सर्वात महत्त्वाचं रिकमेंडच करत नाही, तर प्रत्यक्ष बागांना आपण व्हिजिटसुद्धा करतो. परंतु आज या बागेमध्ये जर आपण बघितलं, हे झाड कमीत कमी जर आपण याची वयोमर्यादा पाहिली, 18 बाय 18ची ही लागवड आहे आणि 18 बाय 18च्या लागवडीमध्ये ही जे बाग जर सांगायचं झालं, ही 24 ते 25 वर्षाची बाग आहे. आणि झाड जर पाहिलं, आज पूर्णतः खोडव्याचे झाड आहे आणि गच्च पालवीनं भरलेली ही बाग आहे. आपण जर पाहिलं, दरवर्षी असं म्हणा की जानेवारी 10 नंतर इथं पाण्याचं व्यवस्थापन होत असेल, परंतु कारण जमिनीचा जर सखोल अभ्यास करता तर त्याच्या अगोदर पाण्याचं नियोजन होऊच शकत नाही. परंतु या जमिनीचा, या झाडाचा जर विचार करताय, इथं जानेवारीच्या तेवढ्यातच असं म्हणा 10 जानेवारीच्या तेवढ्यात पाण्याचं इथं व्यवस्थापन होतात. आज आपण जर पाहिलं तर यामध्ये जर सांगायचं झालं, झाड एवढी पालवीनं भरलेली आहे, गच्च पालवीनं भरलेली आहे आणि इथं रॅफ्टिंगची सुद्धा थोड्या प्रमाणात गरज आहे, कारण झाडं पूर्णतः दाटले, सूर्यप्रकाश यामध्ये आपल्याला दिसून नाही येऊन राहिला. परंतु सांगायचं जर झालं तर इथून 12 दिवस झाले, आज समजा 12 दिवस झाले इथं फॉस्फरसची फवारणी झालेली आहे. सर्वात महत्त्वाचं नेमकं फॉस्फरस फॉस्फरस करते बा, फॉस्फरस काय आहे मी तुम्हाला सांगतो की फॉस्फरस, आपण जे फॉस्फरस घेतोय चांगल्या जर घेतलं, ग्लुकोनेटेड टेक्नॉलॉजी ज्याला म्हणतो केटीओ फॉर्ममधलं, का जे झाडांमध्ये तब्बल 90 दिवस काम करते, म्हणजे 3 महिन्यांपर्यंत. आज या झाडाला 12 दिवस मारून झाले, एवढी भारीची जमीन असून सुद्धा आपण झाडाची पानं बघू शकतो, पानाची बिलकुल नाली पडायला सुरुवात चांगल्या पद्धतीनं झालेली आहे. जो नॅचरल ताण म्हणतो आपण, तो नॅचरल ताण आपल्याला बागेवर दिसून येऊन राहिला. या एरियामध्ये सगळ्यात जास्त यावर्षी पानगळीचं प्रमाण आपल्याला दिसून आलेलं होतं की बऱ्याचशा शेतकऱ्यांचा इश्यू होता की पानगळ खूप होऊन राहिली, परंतु जिथे कुठे मारलं, जिथे कुठे आपण आता प्रत्यक्ष पाहिलं तर पानगळीचं प्रमाण हे आपल्याला खूप अल्प प्रमाणात इथं जाणवत आहे. नाईच्या बरोबरीत पानगळ आहे आणि नॅचरल झाड ट्रेस घेऊन राहिलं, ज्याला नॅचरल ताण म्हणतो. नॅचरल पद्धतीनं झाड डॉर्मन्सीमध्ये गेलेलं आहे. ह्या पद्धतीचा ताण घेत आहे. बरेचसे शेतकऱ्यांचे फोन येते, आम्ही 5234 मारलं. काही शेतकरी सांगतं आम्ही पॅट्राबुट्राझॉल मारलं. काही शेतकरी सांगतं आम्ही सल्फेटेड फॉर्ममधलं हे मारलं फॉस्फरस. मी तुम्हाला सांगतो, कंपनीचे, खूप साऱ्या कंपनीचे मार्केटला फॉस्फरस येणार आहे. खूप फॉस्फरस झाले आणि या फॉस्फरसचा ओरिजिनल शोधच असा आपण लावला. ट्रेसमध्ये जर हे मारलं तर याची रिझल्ट अशा पद्धतीने येते. गेल्या 4 वर्षापासून कंटिन्यू आपण रिकमेंड करून राहिलो. परंतु मी तुम्हाला सांगतो की जे ग्लुकोनेटेड केटीओ फॉर्ममध्ये जे टेक्नॉलॉजी आहे, हे झाडाच्या पानाला नरम ठेवते. 90 दिवस फॉस्फरस झाडांमध्ये स्टोअर राहते आणि ते वर्क करते त्या पद्धतीनं. नॅचरल पद्धतीनं झाडाला पूर्णतः डॉर्मन्सीमध्ये टाकते. आज आपण जर ह्या बागेत बघितलं तर या पद्धतीचे आपल्याला ट्रेस झाडांमध्ये दिसून येऊन राहिला. बऱ्याचशा कंपनीचे येतात, तुम्ही तुमच्या नियोजनानुसार त्यावर मेन्शन बघून त्यावर सगळ्या गोष्टीचा विचार करून तिथं ते फॉस्फरस मार्केटला घ्या. कारण मार्केटला 200 रुपये लिटरपासूनही फॉस्फरस आहे. फॉस्फरस हे कोण्या स्टेजला, कोण्या पद्धतीनं, कशा पद्धतीनं वर्क करते याचाही डीपमध्ये अभ्यास करा. आणि आज सर्वात महत्त्वाचं नियोजन हे यासाठी गरजेचं आहे, यासाठी सांगतो की फूट जर बागेवर होईल तर समोरचं शेतकरी नियोजन करू शकेल. फूटच जर बागेवर झाली नाही, समोरचं नियोजन करणे शक्य नाही. म्हणून सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे हा फुटीचा आहे. फूट जर झाली, समोरचं नियोजन आपल्याला चांगल्या पद्धतीनं करता येईल, बाग जर एक वेळेस फुटली तर. म्हणून फुटीचा विषय आहे. फुटीच्या याच्यात थोडंसं बारकाईनं लक्ष घालून तिथं तुम्ही त्या पद्धतीनं नियोजन करू शकता. त्या पद्धतीनं सखोल तिथं अभ्यास करून तुमच्या पद्धतीनं तिथं तुम्ही त्या फवारणीचं नियोजन करू शकता आणि त्या पद्धतीनं पाण्याचं व्यवस्थापन करा. या जमिनीला कुठल्याही प्रकारे उकरलेलं नाही, इथं कल्टिवेशन केलं नाही, जमिनीमध्ये भेगा पडत आहे. आजही जमिनीमध्ये जर पाहिलं तर वल कायमच आहे, आतमध्ये जमिनीची वल तुटून राहिली. परंतु इथं 15 तारखेपर्यंत असं म्हणा खूप चांगलं अजून एक महिन्याचं अंतर आहे. एक महिन्यामध्ये जसं आणि तसं झाड इथं चांगल्यापैकी ट्रेस घेईल आणि इथं जमिनीला उकरणार ना कारणास्तव पाणी ही पोटभर होईल, गच्च पाणी होईल, जमिनीचा पुरेपूर ताण तुटेल आणि एका पाण्यामध्ये आपल्याला इथं बाग चांगल्या पद्धतीने निघालेली दिसून जाईल. हा महत्त्वाचा भाग आहे. म्हणून त्या अनुषंगानं त्या पद्धतीनं तिथं नियोजन करा. नेमकं फॉस्फरस कोणतं घ्यायला पाहिजे, काय करायला पाहिजे याची सखोल चौकशी करा आणि त्या पद्धतीनं तिथं नियोजन ठेवा. 5234, पॅट्राबुट्राझोल, लिहोसिन घेऊ नका. मी वारंवार सांगत आलो, आजही तेच सांगतो की झाडावर जेवढी पालवी राहील तेवढी झाडावर फुलधारणा होतील. म्हणून बागेवर पालवी कशी चांगली राहील याकडे शेतकऱ्यांनी लक्ष ठेवा आणि त्या पद्धतीनं नियोजन करा. धन्यवाद.